पद्धतीने महाराष्ट्रातील विषय न घेता हे डायव्हर्ट करण्याचा कार्यक्रम चाललेला आहे. महाराष्ट्रामध्ये युवक काँग्रेसतर्फे जे पुणे ते मुंबई यात्रा करण्यात आलेली आहे, पोलिसांनी गुन्हे जरी दाखल केले तरी चालेल, परंतु आम्ही मुंबईपर्यंत.
पोलीस तुम्हाला पुढे जाऊ देणार नाही, पोलिसांनी परवानगी नाही आंदोलन.
परवानगी मागितली होती, परवानगी नाकारली, तरी आम्ही मुंबईपर्यंत चालत जायचा निग्रह केलेला आहे. युवकांच्या हक्कासाठी युवक काँग्रेस.
तुम्हाला
जिंदाबाद. आम्हाला इथं अडवण्यात आलेलं आहे, पण आम्हाला इथं युवकांचा हक्क मागण्यासाठी मुंबईला विधान भवनावरती जाण्यापासून कोणी रोखू शकत नाही. मी आपल्या मतातून एवढं सांगू इच्छितो.
परवानगी नाहीये मात्र या आंदोलनाला.
परवानगी नाही आहे, पण आम्ही परवानगी मागितलेली. अचानक परवानगीचं नाकारले असेल तर युवकांनी करायचं काय? सरकार अशाच पद्धतीने आमचं प्रत्येक आंदोलन दाबण्याचा प्रयत्न करत आहे.
आता पुढची दिशा काय करणार आहे? ताब्यात घेण्याची तयारी?
ताब्यात घेतलं तरी आम्ही मुंबईपर्यंत धडकणार आहोत. कुठल्याही परिस्थितीमध्ये, कुठल्याही समस्या असली तरी आम्ही मुंबईमध्ये धडकणार आहोत, एवढं.
अधिवेशन सुरू आहे, तुम्हाला माहिती आहे. अशा पद्धतीने परवानगी, अशा पद्धतीने मोर्चा काढता.
मध्ये अनेक मोर्चा, अनेक दिंड्या, अनेक पदाधिकारी निघतात. मला कुठेतरी वाटतंय सरकार कुठेतरी अपयशी ठरलेलं आहे, त्यामुळे सरकार आम्हाला अडवण्याचा प्रयत्न करत आहे.
आपण बघतोय युवा काँग्रेस आक्रोश पदयात्रा या ठिकाणी पोहोचलेली आहे. पुण्यातील शिवाजीनगर भागामध्ये आहेत. मात्र हे सगळे लोक या ठिकाणी जोरदार आंदोलन करतायत. पोलिसांनी रोखून धरलेलं आहे. या ठिकाणी त्यांना परवानगी नाहीये. पोलीस या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. पुढे जाण्याचा प्रयत्न होतोय, बॅरिकेडवर चढलं जातंय, मात्र पोलिसांनी त्यांना वॉर्निंग दिली आहे, आम्ही सगळ्यांना ताब्यात घेऊ, परवानगी नाहीये तुम्हाला.
सरकारचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
काय मुख्यमंत्र्यांना काय म्हणायचं तुम्हाला, गृहमंत्र्यांना?
गृहमंत्र्यांना एकच सांगायचं, तुम्हाला या देशामधली, राज्यामधली गुन्हे तुम्हाला रोखता येत नाही. बीड सारखे अनेक प्रकरण तुम्हाला रोखता येत नाहीत आणि आम्ही कुठेतरी युवकांच्या हक्कासाठी मुंबईला धडक मोर्चा करत आहोत.